हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्र आताशी चहा पाणी केलंय मित्रांनो. काय रातभर झोप नाही काय नाही. आईचं ऑपरेशन चालू होतं म्हणल्यानंतर होतो खालीच. पिंकी का झोपते?
कणकणी आल्यागत झालंय मला बिन, पळून पळून इकडं तिकडं. बोलवलं की यावं लागतंय की तुम्हाला फोन करून.
माझी किती पळापळी होती.
मग समध्याचीच होती, समध्या जास्त तुमची होती.
हा बाबा डोळं सुद्धा कसं.
आम्ही रात्री भावा बहिणीनं पहाट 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 झोपलोय आणि त्यात डोकं हे लय जडजड आलंय. आणि त्यात तुम्हाला सांगते की मला खाजून गांधी येते ते वरचा वट हे वट असं सुजलाय, असं तोंड फक्त जडजड झालंय. काय करून काय नाही झालंय बा. त्यात कणकणी बी आल्यावानी झाले. गार पाण्यानेच आंघोळ केली दवाखान्यात. आत्या आयसीयू मध्ये आहे त्या, त्यांना बघून आली.
ऑपरेशन किती तास चालू होतं रात्री?
साडेसहा तास.
साडे तास सहा तास मित्रांनो ऑपरेशन चालू होतं. तर काय तुम्हाला सांगायचं, सारखं आमचं त्या दाराकडं ध्यान, बोलावते ते का कवा बोलावते ते.
आणि त्यात ह्यांनी डॉक्टरांनी तिथला नंबर घेतलेला आहे ना, त्यामुळे फोन करतात लगेच.
आता लागले त्या झोपीच्या जांभळ्या यायला. हो का डोळं कसं रक्ताळल्यावाने झालं ते.
हम्म.
दाजींना पण म्हणलं झोपा. कसं आहे मित्रांनो, आहे मग भेट होती ते ऑपरेशन झाल्यामुळं ते काय लहान ऑपरेशन नव्हतं, ते ऑपरेशन होतं मोठं. त्याच्यामुळं ती जशी जशी तिची बुल उतरल तशी तशी ती दुखायचं ना, आग व्हायची. आग व्हायची म्हणल्यानंतर मित्रांनो ही फाडून आतली कवटी फोडून हां ते ऑपरेशन होतं. होतं म्हणल्यानंतर कसं आहे ते ऑपरेशन मित्रांनो भरपूर साडेसहा तास चालू होतं. तीनला नेलतं काल, तर तीन वाजता नेल्यापासून पित्त एक झाल्यावान झाले ते बघा. जागरण हे झाल्यानंतर कसं आहे, झोप हे नाही झाल्यानंतर पित्त होते तीच. सकाळी तरी डॉक्टरने परत त्याला फोन केला.
झोप पूर्ण नाही झाली होते तिथं.
हम्म झोपच नाही मला तर. एक तास झोपल्यावर झोपलो तिथं बाकडाव बाकडाव झोपलो की लगेचच फोन आला की परत गेलो आतमध्ये. रात्री नुसत्या दोन चार बॉक्स तर नुसतं मेडिसिनच लागलं मित्रांनो. बघा मग भरपूर एकच ऑपरेशन आपल्या आईचं तेवढं होतं.
कसं आहे ज्याचं त्याचं ज्याची त्याची वॉर्ड ज्याची त्याच्याकडं आहे ते मित्रांनो. तर कसं आहे त्यांचं बी सक्सेसफुल व्हावं लागतं ऑपरेशन असं म्हणणं असतं. कारण की ते बारकं बारके बारक्या समजा बघूनच दुर्बीण बघून असं ऑपरेशन चालू असतं. परत आईला रक्त चढवलं दोन बॅग, त्याच्यामुळे उमासी येत असते आईला.
रक्त चढवलं
हां, तिला म्हणलं काय भिवू नको, मला म्हणते तू जाऊ नको इथं थांब. आता मला थांबायला तिथं थांबूनच देणार ते मित्रांनो. कसं आहे ते I C U वॉर्डात कसं आहे, नाही तसलं पेशंट आहे, नाही तसलं पेशंट म्हणजे कसं आहे काय काय तर कोमातच आहे ती. आणि आईला मी सांगून आलो की म्हणलं इकडं तिकडं बघू नको, फक्त इकडं पलीकडं बघायचं. म्हणलं कडला आहे ना ती, म्हणलं इकडं तिकडं कुठंही काहीच बघू नको, फक्त आपलं पलीकडं बघायचं म्हणलं.
त्यांना बांधल्यावानी झाले भावा बहिणी, उठून पळू वाटतंय त्यांना.
आता मस्त
ऑपरेशन झाल्यावर तसंच होतं. आता माझं शिजर झालं तर मला बी भूल उतरले असं वाटायचं, समजा ओढून तोडून जावं पळून.
ते कसं असतं ते बोलीमुळं चिडचिड होती म्हणले मला त्या डॉक्टरीन.
तसंच असतं. हम्म.
ते कसं आहे जवळ ती बोल आहे तवर चिडचिड चिडचिड होती जाग्यावर येस्तवर.
हम्म.
कारण की बोल काय ते मित्रांनो साधे सुधी नसते दिलेली. कारण की निम्यात जर ते बोल जर उतारले मग जाग माणूस झाल्यावर दिन का ऑपरेशन हे करू दुखाई हे लागल्यावर.
त्यात पाणी नाही, काय नाही, खायला नाही, प्यायला नाही. वेळ असतो, टायमिंग असतो, कितीपर्यंत ह्याची भूल राहते त्या त्या टायमिंगचं त्यांना इंजेक्शन दिलं जातं.
आणि मग
म्हणजे डॉक्टरांचं बी ज्या टायमिंगमध्ये ऑपरेशन होईल त्या टायमिंगची भूल देतात त्यांना.
हम्म तर कसं आहे आपल्या स्वामी कृपेनं आणि आपल्या सर्व भावा बहिणींच्या आशीर्वादाने आपल्या आईचं तर ऑपरेशन झालेलं आहे मित्रांनो. पण माझा पण इतका जप चालू होता, नुसतं आपलं मनातल्या मनात चालू होता जप आपल्या स्वामींना. कसं आहे मित्रांनो, नामस्मरण करत राहिल्यानंतर अशक्य हे शक्य करतेला स्वामी. तसं स्वामी म्हणजे डॉक्टरच्या रूपात स्वामी ऑपरेशनला आल्यासारखं चालतं मित्रांनो. मस्त त्यांचं मला पाय धरायचं होतं, पण ते काय गेलेलंच माहिती नाही. तर तरी सर्वांना मी thank you हे देऊन आलो मित्रांनो. कारण की मला आनंद झाला असा, म्हणलं ओळखू येत आहे का, कारण की ऑपरेशन म्हणजे ते कसं होतं, क्रिटिकल ऑपरेशन होतं मित्रांनो. क्रिटिकल ऑपरेशन होतं म्हणल्यानंतर कसं आहे ते जरी लागलं थोडं काय झालं तरी त्या साईडला कुठं बी धोका होता. पण तसं काय नाही मित्रांनो, स्वामी आपलं पाठीशी आहेत म्हणल्यानंतर सर्व काय ओकेच झालं. आणि आपल्या भावा बहिणींची दुवा ही कुठं नाही कुठं कामी पडली मित्रांनो. कारण की प्रत्येक प्रत्येक भावा बहिणींचं असं मग प्रार्थना ईश्वरचरणी करून त्यांचं म्हणणं होतं की आई लवकरात लवकर बरे होतील, ऑपरेशन ठीकठाक होईल. तर मित्रांनो मी पण असा धीर सोडला नाही, कारण की आत गेल्यानंतर योगिताचं म्हणजे नवरा म्हणजे दाजी सुद्धा का नाही, ती सुद्धा तिथं भिलं थोडं. आम्हाला बघायला बोलवल्या बोलवल्या ज्या बाहेरच दाजी पळालं, कारण की तिथलं लय क्रिटिकल एक झालेलं होतं ऑपरेशन मित्रांनो. म्हणजे भरपूर चिकटपट्ट्यान हिन नळ्यान हिन बघून काय झालं.
मी तर रात्री भाऊ बहिणीनं मला ह्यांनी नेलं यायच्या टायमिंगला मी एकी साईडला बघत होते, ते ऑपरेशन झाल्यावर दुसरं पेशंट मला बघत वाटलं नाही तिथं. म्हणजे आत्याशिवाय मी दुसरीकडे कुठंच बघितलं नाही त्या रूममध्ये. पण तुम्हाला सांगते, मी येताना त्या दरवाजाला धडकली,
आणि कोणाचं हात कोणाचं हात वर कोणाचं पाय वर असं बांधलेलं आहे ते.
घाबरली. हम्म.
आता मस्त मला पण माझ्या मित्रांनो भरपूर असं वाईट वाटलं, माझ्या डोळ्यात घळघळात पाणी आलं. पण तिथं रडून काय करता, परत त्याला आपलं पेशंट आहे तिथं, आणि तिथं काय हलक्या काळजावाल्याचं माणसाचं काम नाही तिथं आतमध्ये. तिथं धटच मन ठेवावं लागतं, ब्या मारावं लागतं मित्रांनो, काय करता.
नुसतं जड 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 झालं. तर ते योगिता ताईने बाळाला घेतलंय भाऊ म्हणून, त्यांचा फोन आलता, बाळ ओरडतंय म्हणून ओरडतंय म्हणून. हम्म.
जा मग वर. मित्र मित्रांनो अजूनपर्यंत जेवण केलं नाही हो का आलं.
बघा आलाच फोन त्यांचा. हॅलो. हा हा. नाही नाही, डॉक्टरांचा फोन आहे.
जा जा, तिथं नाही बसावं लागत, मला फोन करते ते.
बरं येते मी काय.
तिथं अजिबात सुद्धा थांबून देत नाही ते.
बसलाय का शांत? बर बर आलं. बापे अचानकच ओरडतो भावा बहिणीनं मोठ्याने, खिकाळतो मोठ्याने.
सर्व भाऊ बहिणींचे आपले दावा दुवा कामाला आपल्या आईचे आले मित्रांनो. स फक्त
दवा से ज्यादा दुआ काम लाती है.
हम्म फक्त आता तेवढं का नाही ती चालायला लागली की मित्रांनो आपलं म्हणजे जेवढं आपण जे केलं होतं त्याला आपल्याला यश आलं म्हणावं लागेल.
हम्म.
कारण की जेवढ्या हलका असता इथं काढले त्या अर्थी आपलं स्वामी सुद्धा आपल्याला निराश करणार नाही.
हलका असता म्हणजे लेकरं बाळ घेऊन केलेला आहे हलका असता काढलेले. मग स्वामी त्याला यश का नाही तर देणार, द्यावंच लागेल त्यांना.
मस्त डोळं भरते ते बघू वाटाणा हला अपिष्टा मित्रांनो. आई मागते पाणी, पण डॉक्टरनं सांगितल्याशिवाय तर पाणी आपण देऊ शकत नाही.
कोरड पडली म्हणते ते, कोरड पडली.
कोरड पडली म्हणल्यानंतर कसं आहे ते रक्त बी दुसरं भरलेलं आहे म्हणल्यानंतर ते मॅचिंग होतो बारा तास चोवीस तास काय त्यांचा असेल ते टायमिंग, त्यानंतर पुढली प्रोसेस मित्रांनो ते करणार. त्याच्यामुळं कसं आहे आपण बी रिस्क घेऊ शकत नाही, ते त्यांच्या सल्ल्याने काय असेल ते होऊन द्या.
तशी काय लय ठेवायची नाही ती वेळ आईला, कारण की त्या डॉक्टरला आता सी टी स्कॅन हे परतच्याला काढून आणून दाजींना मी घेऊन गेलतो, त्या मॅडम होत्या. तर ते सी टी स्कॅन हे काढल्यानंतर मित्रांनो त्यात रिपोर्टमध्ये अजून काय दिसतंय काय नाही, ऑपरेशन क्लिअर कट झालंय का ती चेक करतील ती, आणि चेक केल्यानंतर परत आपल्याला सांगते ती. त्यांनी अजून काय ते आपल्याला जी काय ऑपरेशन केलेलं ते काय अजून दावलेलं नाही मित्रांनो, ठेवलेलं आहे.
ते कशी धावते रे ऑपरेशन?
हम्म
ऑपरेशन धावते ते.
त्यातनं काय काढलेलं आहे ते
ते त्यातलं जे काढलेलं आहे ना गाठी,
ती ठेवली ती त्या एका ह्याच्यात भरणीत का डबीत कसल्या ठेवली, तर ते आहे ना
त्याचं सॅम्पल वर जाणार ते गाठीचं.
आहे की पण ते आपल्याला दावते ते असं असं होतं असं असं नाही नाही ते दावते नाही
बघितलं ते? तर ती गाठ वर गेल्यानंतर भावा बहिणी ती वर चेकअप होऊन येणार. मग त्या गाठीत नेमकं कशाची गाठ आहे ते समजतंय आपल्याला.
कशापासनं काय झालंय कशातनं निष्पन्न काय होतंय.
हा.
तर चला मित्रांनो, पिंकीला बी मुलगा रडतंय म्हणल्यावर लावतो तिकडं.